उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत सशस्त्र दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईतांना उपनगर पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ताब्यात घेतलंय. यामध्ये 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
26 तारखेला रात्री आमचे डीबीचे कर्मचारी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपवून ठेवण्याच्या अनुषंगाने राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले 7 ते 8 लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये 3 ते 4 लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली. तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले. मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने 27 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम 310(4), 310(5) व भारतीय हत्यार कायदा 325 आणि 425च्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक आहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे ही लोकं ह्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून 3 ते 4 आरोपींचा ह्या ठिकाणी शोध सुरू आहे. हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न ह्या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे. सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत.
उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत दरोडेच्या तयारीत असलेल्या 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून उर्वरित 3 साथीदारांचा शोध उपनगर पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय.
Star 24 fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.